अमरावती शहरात शनिवारी धार्मिक तणावाच्या कारणावरून हिंसक आंदोलन झाले होते. या आंदोलनादरम्यान मोठ्या प्रमाणात दुकानांची जाळपोळ आणि दगडफेक करण्यात आली होती. घडलेल्या या सर्व प्रकाराविरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांना सोमवारी कोतवाली पोलिसांनी अटक केली. तसेच त्यांच्यावर दंगली भडकविल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये माजी कृषी मंत्री अनिल बोंडे, भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यासह इतर 10 पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. शनिवारी राजकमल चौक येथे भारतीय जनता पार्टी, इतर संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी व्यापाऱ्यांना बाजारपेठ बंद ठेवण्याची विनंती करण्याकरिता 12 नोव्हेंबर रोजी घडलेल्या घटनेचा निषेध करण्याकरिता एकत्रित झाले. पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला. यानंतर जमलेल्या कार्यकर्त्यांचा जमाव अनियंत्रित व उग्र होऊन दुकानांवर दगडफेक करून तोडफोड केली. दुकानांना आणि वाहनांना आग लावून नुकसान केले होते. तसेच जमावाकडून झालेल्या दगडफेक, जाळपोळ व तोडफोडीच्या घटनेमुळे शासकीय व खासगी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले होते. याविरुद्ध 6309 आरोपींविरुद्ध विविध पोलीस ठाण्यामध्ये एकूण 15 गुन्हे दाखल करण्यात आलेले असून पैकी 53 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. अटक केल्यानंतर भाजप पदाधिकाऱ्यांना अमरावती जिल्हा न्यायालयात सादर करण्यात आले होते. न्यायाधीश चोंडे यांच्या न्यायालयात सादर करण्यात आले. भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत देशपांडेसह ॲडव्होकेट डोर्लीकर यांनी बाजू मांडली आहे. Vidarbha news bureau, Amravati.